नवनीत कौर राणा गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्रातील राजकारणात चर्चेत असलेलं नाव. पती रवी राणा अपक्ष आमदार, तर नवनीत राणा दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आल्या. मात्र सातत्याने राजकारणात कोणत्या ना कोणत्या पक्षाची हातमिळवणी करून किंवा थेट विरोध करून राणा दाम्पत्यांनी आपली राजकीय वाट सुरूच ठेवली. आता भाजपकडून कमळ चिन्हावर नवनीत राणा या खासदारकीची निवडणूक लढणार आहेत. आपल्या मित्रपक्षांचा विरोध असतानाही भाजपने हा निर्णय घेतल्याने राणांची चर्चा आता थांबण्याचं नावच घेत नाहीये. चित्रपट, राजकीय जीवन, लग्न, मोठ्या पडद्यापासून ते थेट राजकीय पटलावर ब्रेकिंग न्यूज म्हणून झळकणाऱ्या नवनीत राणा यांच्या राजकीय करिअरबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. मूळच्या पंजाबी घराण्यातील कौर यांचा जन्म मुंबईचा. नवनीत राणा यांचं शालेय शिक्षण मुंबईतलं, मात्र फिल्म क्षेत्रात करिअर करायचं ठरल्याने नवनीत राणा यांनी पहिले मुंबईत आणि नंतर साऊथमध्ये जाऊन नशीब आजमावलं आणि हिटही झालं. साऊथमधील त्यांचे सिनेमे गाजले. एके दिवशी रामदेव बाबाच्या योग आश्रमात योगा शिकण्यास गेल्या, तिथेच रवी राणा यांच्याशी त्यांची ओळख झाली. हळूहळू ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. दोन हजार अकरा साली सामुदायिक विवाह सोहळ्यात त्यांचं लग्न जमलं. मुंबई, साऊथ आणि अमरावती असा प्रवास केल्यानंतर नवनीत राणा यांनी आपले पती रवी राणा यांच्या राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीत लक्ष देण्यास सुरुवात केली. दोन हजार चौदाला आनंदराव अडसूळ यांच्या समोर नवनीत राणा मैदानात उतरल्या, मात्र पराभवाचा सामना त्यांना करावा लागला होता. यानंतर झालेल्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत त्यांनी भाजप उमेदवाराला पाठिंबा दिला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत राणा अपक्ष उभ्या राहिला, पण त्यांना राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता. खासदारकी मिळाल्यानंतर राणा सतत वादाच्या भोवऱ्यात अडकत होत्या. मग महाविकास आघाडी सरकारमधील ठाकरेंना दिलेलं आव्हान असो, जात प्रमाणपत्राचा मुद्दा असो, राजकारणात ज्या दिशेने वारे वाहत आहेत त्या दिशेने राणांचं पाऊल पडत गेलं. आता राणांनी लोकसभा दोन हजार चोवीस साठी भाजपचं कमळ चिन्ह स्वीकारलंय. आता जिल्ह्यातील राजकारणात इतर आमदारांसोबतही पटत नसल्याने भाजपची साथ घेऊन या पुढच्या निवडणुकीमध्ये राणा यांना मतदार साथ देणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.